मुलांच्या टिफिनसाठी आठवड्यातून निदान एकदा तरी आपण सँडविच देतोच. आता सँडविच म्हटल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो सॉस आलाच. बाहेर मिळणारं जे टोमॅटो सॉस असतं त्यामध्ये भरपूर प्रिझर्वेटिव्ह, खायचा रंग सुद्धा असतो, त्यामुळे नेहमी मुलांना ते खायला द्यावंसं तर वाटत नाही, पण आपला सुद्धा नाईलाज असतो. मुलं टोमॅटो सॉस असल्याशिवाय कुठलंही स्नॅक्स किंवा सँडविच खातच नाहीत. आज आपण पाहूयात भरपूर महिने टिकणारा घरच्या घरी बनणारा टोमॅटो सॉस, जो अतिशय पौष्टिक बनेल. यामध्ये रंग नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये साखर आणि गूळ सुद्धा वापरलेला नाही. चवीला इतका छान बनेल की मुलांना समजणारही नाही की हे आपण घरी बनवले. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी दीड किलो लाल टोमॅटो घेतलेले आहेत. आता सॉस बनवतोय म्हटल्यानंतर थोडेसे पिकलेले लाल बुंद असे टोमॅटो घ्यायचे. कच्चे नसले तरी सुद्धा थोडेसे ते कडक असावेत, जास्त मऊ पडलेले नसावेत, ताजे असावेत. सॉस खूप महिने आपल्याला टिकवायचा आहे तर त्यासाठी टोमॅटो सुद्धा व्यवस्थित बघून घ्यायचा. मोठे मोठेच टोमॅटो घ्यायचे म्हणजे जास्त काही कट करत बसावं लागत नाही. टोमॅटो व्यवस्थित दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, टोमॅटोला या पद्धतीने अशा चिरा पाडून घ्यायच्या. टोमॅटो आपण वाफवून घेणार आहे. असं चिरा पाडून घेतल्यामुळे आतपर्यंत वाफ जाते आणि टोमॅटो शिजायला वेळ लागत नाही, आतपर्यंत एकसारखं शिजलं जातं. सगळ्या टोमॅटोला अशा चिरा पाडून घेतल्या. आता टोमॅटोच्या फोडी करून कढईमध्ये न शिजवता किंवा कुकरला न शिजवता या पद्धतीने जर वाफवून घेतलं ना तर त्याचा एक खूप मोठा फायदा आहे, तो मी पुढे सांगेनच. हे पहा, सगळे टोमॅटो या पद्धतीने स्टीमरमध्ये ठेवले. आता यामध्येच दहा ते बारा खजूर घेतलेले आहेत. त्यानंतर पाववाटी काळे मनुके घेतलेले आहेत. त्यानंतर पाववाटी इथे मी क्रॅनबेरीज घेतलेले आहेत. बेरीचाच हा एक प्रकार आहे, थोडी थोडी मनुक्यासारखीच याची टेस्ट असते. आता खजूर, काळे मनुके हे किती पौष्टिक आहेत ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. क्रॅनबेरीमध्ये गुड बॅक्टेरिया असतात, त्यामुळे खाल्लेलं व्यवस्थित पचतं, पोटदुखीच्या तक्रारी होत नाहीत. विशेष करून मुलांसाठी हे खूप फायदेशीर आहे. तुम्ही इंटरनेटला सर्च करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खजूर असू देत, मनुके असू देत किंवा यासारखे बेरीचे प्रकार असू देत, मुलं असंच हे जास्त खात नाहीत. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या पदार्थातून आपण त्यांना हे द्यायचा प्रयत्न करत असतो. तर हे पहा, दहा ते बारा मिनिटे मीडियम फ्लेमवरती हे मी वाफवून घेतलेलं आहे. हे पहा, टोमॅटो आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे, खजूर मनुके तर व्यवस्थित मऊ होतात. आता हे काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं ना की असंच कट करून घ्यायचं. आता मागे सांगितल्याप्रमाणे कुकरला जर हे लावून घेतलं किंवा टोमॅटोच्या फोडी करून कढईमध्ये जरी हे शिजवून घेतलं ना तर काय होतं, त्याला पाणी जास्त सुटतं. पाणी जास्त असल्यामुळे हे आटवत बसायला खूप वेळ लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे टोमॅटोचा रंग सुद्धा उडून गेल्यासारखं वाटतं. त्यामुळे सॉस बनवताना शक्यतो टोमॅटो वाफवून घ्यायचे. हे थोडंसं थंड झालेलं आहे, एक एक टोमॅटो मी काढून घेतला आणि हे पहा असंच हे मोठं मोठं कट करून घेतलं. एका ताटामध्ये हे टोमॅटोज काढून घ्यायचे. हा सॉस बनवण्यासाठी मी टोमॅटो बाहेर काढून घेत होते, त्यावेळी माझी मुलगी आली. बोलली, आज टोमॅटोचं काय बनवणार आहेस? मी म्हटलं टोमॅटो सॉस बनवणार आहेस. ती काय बोलली असेल, आई टोमॅटो वेस्ट घालवू नको.
मला टेन्शन आलं, मी म्हटलं अरे टोमॅटो सॉस तरी बनवते पण या लोकांनी खाल्लं म्हणजे बरं. पण टोमॅटो सॉस तयार झाल्यानंतर काय झालं हे मी पुढे तुम्हाला सांगितलेलंच आहे. टोमॅटो सगळं चिरून एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. सगळ्या खजुराच्या बियासुद्धा काढून घेतल्या. याचे काप करायची गरज नाही कारण मिक्सरलाच हे आपण लावून घेणार आहे. सगळं व्यवस्थित बारीक होतं. टोमॅटोमध्येच खजूर, क्रॅनबेरी, मनुके काढून घेतले. अजून थोडं थंड झालं की याची पेस्ट करून घेऊयात. थोडंसं हे थंड होतंय तोपर्यंत एक मसाला बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा बडीशेप, तीन ते चार काळी मिरी, दोन लवंगा, दोन वेलची, एक छोटंसं चक्रफूल आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर चार ते पाच सुकलेल्या लाल मिरचीचे तुकडे सुद्धा यामध्येच करून घेतले. यामध्ये दालचिनी नक्की वापरा कारण यामुळे अतिशय छान फ्लेवर येतो. याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. मसाला थोडाच असल्यामुळे असं मोठं मोठं हे वाटलं गेलेलं आहे, त्यामुळे मी हे चाळून घेतलेलं आहे कारण टोमॅटो सॉसमध्ये अगदी बारीक पावडर हवी आहे. तुमच्या मिक्सरला अगदी बारीक पावडर झाली असेल तर ती वापरू शकता. मसाल्याचं प्रमाण शक्यतो जास्त वापरायचं नाही, फक्त एक छोटा चमचाभर असायला हवं. हे पहा, अशी बारीक पावडर असायला हवी म्हणजे टोमॅटो सॉसमध्ये व्यवस्थित मिक्स होते. या मसाल्यामुळे अतिशय छान फ्लेवर येतो बरं का. टोमॅटो सुद्धा थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे काढून घ्यायचं. शक्यतो अगदी बारीक पेस्ट व्हायला हवी, त्यामुळे तीन ते चार वेळा व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्यायचं. तसंही आपण ही पेस्ट गाळून घेणार आहे, त्यामुळे राहिलेल्या टोमॅटोच्या बिया, साल हे सगळं बाजूलाच होणार आहे, पण तरीही बारीक पेस्ट करून घ्यायची. म्हणजे मार्केटमध्ये जसा सॉस मिळतो ना तसंच टेक्स्चर याला येतं. तर हे पहा, तीन ते चार वेळा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. आणि तुम्ही पाहू शकता खजूर, काळे मनुके वापरल्यामुळे रंग सुद्धा मस्त आलेला आहे आणि टोमॅटो वाफवून घेतल्यामुळे हे जास्त सैलसर सुद्धा झालेलं नाही, दाटसरच आहे. त्यामुळे जास्त वेळ आता शिजवून घ्यायची किंवा आटवत बसायची गरज आपल्याला लागणारच नाही. एखाद्या चाळणीने हे गाळून घ्यायचं. पुरण वाटायची चाळणी असते किंवा पीठ चाळायची जी चाळण असते ना त्याने सुद्धा गाळून घेऊ शकता. तर या पद्धतीने सगळ्या टोमॅटोची पेस्ट करून घेतली आणि गाळून घेतली. टोमॅटो खजूर वाफवून घेण्यासाठीच फक्त दहा ते बारा मिनिटाचा वेळ लागतो. त्यानंतरच्या पूर्ण प्रोसेसला अजिबात जास्त वेळ लागतच नाही. तर हे पहा, सगळी पेस्ट गाळून घेतली. हे पहा, टोमॅटोच्या बिया सुद्धा वेगळ्या झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त याला रंग आलेला आहे. दाटसर झालेला आहे. मार्केटमध्ये केचप मिळतं तसाच याला रंग आलेला आहे. अजून हे टोमॅटो सॉस तयार नाही, आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका जाड तळाच्या पॅनमध्ये ही पेस्ट काढून घेतली. आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. यातलं जे पाणी शिल्लक आहे ना ते पूर्णपणे निघून जायला हवं, तरच हा सॉस खूप महिने चांगला टिकणार आहे. तर काय करायचं, मीडियम फ्लेमवरती असं हलवत राहायचं. उकळी फुटल्यानंतर जास्तच हे बाहेर उडायला लागलं, अर्ध झाकण याच्यावरती ठेवायचं आणि हे शिजवून घ्यायचं. थोड्या थोड्या वेळाने झाकण काढून हलवून घ्यायचं, नाहीतर पॅनच्या कडेला किंवा तळाला चिकटून बसू शकतं, करपू शकतं. तर याच पद्धतीने दोन वेळा झाकण काढून हलवून घेतलं. आता हे पहा, आटायला सुरुवात झालेली आहे, रंग सुद्धा आता बदलायला सुरुवात झालेली आहे. मध्ये करून घेतलेला सगळा मसाला काढून घेतला. हलवत राहायचं म्हणजे काय होतं, हे बाहेर जास्त उडत नाही. शक्यतो लांब हँडलचा स्पॅच्युला वापरायचा म्हणजे हातावरती सुद्धा उडत नाही. आता यामध्ये दोन चमचे काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, यामुळे रंग खूप चांगला येतो आणि जास्त तिखट सुद्धा बनत नाही. मसाल्यामध्ये सुद्धा लाल मिरची वापरलेलीच आहे. मिरची किंवा लाल तिखट यामध्ये वापरायचंच आहे कारण त्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो.
आता मार्केटमध्ये जे सॉस मिळतं त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, सोडियम बेन्झॉइट किंवा इतर काही प्रिझर्वेटिव्ह वापरत असतील. आपण ते न वापरता टोमॅटो सॉस भरपूर महिने चांगलं टिकण्यासाठी फक्त अर्धा चमचा यामध्ये सायट्रिक ॲसिड घालायचं. यालाच आपण लिंबू सत्व सुद्धा म्हणतो. सायट्रिक ॲसिड नसेल तर पाव कप व्हिनेगर वापरायचं. ते जरी वापरायचं नसेल तर एक लिंबूचा रस वापरला तरी सुद्धा चालेल. पण सॉस खूप महिने चांगला टिकण्यासाठी तिन्हीपैकी एक गोष्ट तरी आपल्याला वापरावीच लागेल. एक मोठा चमचा यामध्ये मीठ घातलेला आहे. मीठ सुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. अजून आपल्याला हे थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे, अजून थोडंसं घट्टसर करून घ्यायचं. आता टोमॅटो सॉस बनवून तयार आहे. हे कसं ओळखायचं तर हे पहा, थोडासा सॉस एका प्लेटमध्ये काढून घेतला. पटकन हा खाली येतोय, जास्त वेळ जागच्या जागी थांबत नाही. तर आणखी एक पाच ते सहा मिनिटे हे मी शिजवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता सॉसचा रंग सुद्धा थोडासा बदललेला आहे, क्वांटिटी सुद्धा थोडीशी कमी झालेली आहे. पहा, टोमॅटो वाफवून घेतल्यामुळे हा खूप मोठा फायदा होतो. वेळ आटवत बसायची गरज लागत नाही, कारण यामध्ये पाणी जास्त शिल्लकच नसतं, त्यामुळे शिजवायला जास्त वेळ लागतच नाही. पहा, पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे आता बऱ्यापैकी आटलेलं आहे. रंग सुद्धा मस्त आलेला आहे, दाटसर कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता पुन्हा हे थोडंसं प्लेटमध्ये घ्यायचं आणि चेक करून पाहायचं. तर हे पहा, दाटसर झालेलं आहे, कन्सिस्टन्सी परफेक्ट आलेली आहे. पटकन हे खाली येत नाही, हळूहळू खाली येतं. गॅस मी बंद केलेला आहे. आता हा सॉस पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता थंड करून घेताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, एकदा हा पॅन गॅसवरून खाली उतरून ठेवला की यावरती झाकण ठेवायचं नाही. झाकण लावून ठेवलं तर गरम असल्यामुळे याची वाफ होईल, त्याचं पाणी सॉसमध्ये पडेल आणि त्यामुळे हा सॉस जास्त दिवस टिकणार नाही. त्यामुळे झाकण ठेवायचं नाही, मध्ये मध्ये हलवत राहायचं किंवा थोडा वेळ फॅन खाली सुद्धा ठेवू शकता. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय बरणीमध्ये भरायचं नाही. पूर्णपणे थंड झालं की अजून थोडंसं घट्टसर होतं. आता बाहेर जे सॉस मिळतं ना त्याला दाटसरपणा येण्यासाठी थोडंसं कॉर्न स्टार्च वापरतात. आपण ते सुद्धा वापरलेलं नाही तरी सुद्धा व्यवस्थित दाटसरपणा याला आलेला आहे. फूड कलर नाही, केमिकल्स नाहीत, प्रिझर्वेटिव्ह नाहीत. आपले घरातलेच नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह वापरून हे खूप दिवस टिकणार आहे. आणि तुम्ही पाहिलंच यामध्ये साखर आणि गूळ सुद्धा वापरलेला नाही. याला गोडवा येण्यासाठी खजुराचा वापर केला. टोमॅटो तर आंबट असतातच, यामध्ये मनुके आणि क्रॅनबेरी सुद्धा घेतलं, त्यामुळे त्याचा सुद्धा हलकासा आंबटपणा गोडवा आलाच. लाल तिखट वापरलं, मसाला वापरला, सायट्रिक ॲसिडमुळे सुद्धा थोडासा फ्लेवर वाढतोच. या सगळ्यांमुळे याची चव इतकी छान बनते, बाहेरचा सॉस मुलं विसरूनच जातील. दुसरी गोष्ट म्हणजे कांदा आणि लसूण सुद्धा यामध्ये वापरला नाही. टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी भरपूर साखर यामध्ये वापरावी लागते. खजूर वापरल्यामुळे काय झालं, परफेक्ट गोडवा आला आणि अतिशय पौष्टिक सॉस बनला. पहा, याला टेक्स्चर सुद्धा परफेक्ट आलेला आहे. ब्रेडवरती व्यवस्थित हा पसरला जातो. मुलांना समजणारही नाही की घरी बनवलेला हा सॉस आहे. रंगावरून तर समजणारच नाही. तर हे पहा, हे मी बाहेरून आणलेलं टोमॅटो केचप आहे. याचा रंग तुम्ही पाहू शकता.
आणि आत्ता आपण हे घरी बनवलेलं टोमॅटो सॉस, हे पहा, यामध्ये जास्त फरक दिसतच नाही. दीड किलो टोमॅटोचा किती टोमॅटो सॉस बनवून तयार झाला. पाच ते सहा महिने सुद्धा चांगला टिकेल. फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. स्वच्छ कोरड्या काचेच्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं. तर तुम्हाला सुद्धा मुलांना बाहेरचा सॉस खायला द्यायचा नसेल तर हा खूप चांगला, अतिशय सोपा आणि अतिशय पौष्टिक पर्याय आहे. यामध्ये साखर नाही, फूड कलर नाही, केमिकल्स नाही. त्यामुळे मुलांनी स्नॅक्स सोबत रोज जरी खाल्ला किंवा चपातीला लावून त्याचा रोल जरी बनवून खाल्ला तरी सुद्धा बिनधास्त देऊ शकतो, कारण घरच्या घरी अतिशय पौष्टिक बनलेला हा सॉस आहे. आणि हे पहा, टोमॅटो वेस्ट जातील अशी सांगून गेलेली, किती आवडीने खात आहे तुम्ही पाहू शकता. तिला हा सॉस इतका आवडला की टिफिनसाठी हा सॉस हवा आहे असं सांगून गेली. त्यामुळे माझं टेन्शन गेलं, कारण ज्यांच्यासाठी हा सॉस बनवलाय ते शंभर टक्के खात्रीने खाणारच. आता थंडीमध्ये टोमॅटोसुद्धा स्वस्त आहेत, त्यामुळे हा चान्स अजिबात सोडू नका. आजच ही रेसिपी करून ठेवा.